नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. नागरिकांचं दैनंदिन जीवन सुखकर करण्यासाठी महापालिकेकडनं नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवांबाबतचं कार्यालयीन कामकाज कमीत कमी वेळात पूर्ण करण्यासाठी महापालिकेच्या सर्व यंत्रणांनी कृती कार्यक्रम हाती घ्यावा. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमाचं काटेकोर पालन आणि यशस्वी अंमलबजावणी करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेचे सर्व वरिष्ठ अधिकारी, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, विभाग प्रमुख यांची आढावा बैठक बुधवारी सायंकाळी आयोजित करण्यात आली होती. या आढावा बैठकीच्या आरंभी आयुक्त सौरभ राव यांनी राज्य शासनाच्या शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमाबाबत विवेचन केलं. नागरिकांचं जीवन सुखकर करणं याला प्राधान्य देण्यात आलं असून आपल्या मूलभूत कर्तव्यांचा तो महत्त्वाचा भाग असून त्यासाठी सर्व विभागांची आपापल्या स्तरावर काटेकोरपणे नियोजन करावं असं आवाहन यावेळेस आयुक्तांनी केलं आहे. समाज कल्याण आणि विकास करण्यासाठी सरकारी खजिन्याचा वापर न करता पंधरा कोटींची मालकीण असलेल्या अहिल्याबाईंनी आपला खजिना रिता केला असा आदर्श राज्याचा वस्तुपाठ आखून देणाऱ्या अहिल्यादेवी एक धर्मशील, कर्तव्यनिष्ठ लोकमाता होत्या अशा आठवणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज ॲडव्होकेट रुचिका शिंदे यांनी ठाण्यात जागवल्या. कैलासवासी रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेतील पहिलं पुष्प बुधवारी त्यांनी गुंफलं. यावेळेस त्या बोलत होत्या. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये महत्त्वाचं स्थान असलेल्या एकोणचाळीसवी कैलासवासी रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमाला आठ जानेवारी ते चौदा जानेवारी या कालावधीमध्ये नौपाड्यातील सरस्वती क्रीडा संकुलाच्या मैदानात सुरू करण्यात आली आहे. या व्याख्यानमालेचं उद्घाटन बुधवारी माजी मंत्री, भाजपचे प्रदेश प्रभारी आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झालं. यावेळेस व्यासपीठावर व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष श्री संजय केळकर, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, सचिव शरद पुरोहित आदी मान्यवर उपस्थित होते. अहिल्यादेवींचं जीवन इतिहास उलगडताना ॲडव्होकेट रुचिका शिंदे यांनी साध्या वाड्यातून बालवयात होळकर घराण्याची पुत्रवधू बनल्यानंतर वयाच्या विशीपर्यंत विविध विद्या, ज्ञान आणि भूगोलाच्या शिक्षणासह घोडदौड आणि शस्त्रविद्येत त्या पारंगत झाल्या.
हे विशद केलं. त्यांनी सरकारी खजिन्याचा वापर न करता स्वमालकीच्या पंधरा कोटींच्या धनदौलतीतून देवळं आणि घाट बांधले. अनेक दानधर्म, जमिनी, गावे इनाम दिल्या. सर्वधर्म समभाव, उदारमतवाद आणि सहिष्णुता यांचे समाजकारणाला जोड देऊन एक नवा आदर्श प्रस्थापित केला, असं यावेळी त्यांनी सांगितलं.
मला आनंद वाटतो की दोनशे सहासष्ट व्याख्याते विविध विषयावर, शिक्षण, सांस्कृतिक, कला, साहित्य, अध्यात्म, आरोग्य, सामाजिक विषय असे विविध विषयांवर त्याच्यातली तज्ज्ञ मंडळी ज्ञान प्रबोधन आणि मनोरंजन असा तिहेरी त्रिसूत्री कार्यक्रम या ठिकाणी गेली अडतीस वर्ष आणि आता एकोणचाळीसाव्या वर्षात पदार्पण आहे. ही ठाणेकरांनी उचलून धरलेली आहे. रसिक श्रोते हे फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतात. विविध विषय असतात आणि त्याच्यामुळे त्याची रंगत वाढत जाते. आज या व्याख्यानमालेचं उद्घाटन झालं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याच वंशज रुचिता रुचिका होळकर शिंदे यांनी आपलं व्याख्यान दिलं आणि भारतीय जनता पार्टीचे प्रभारी आणि नेते रवींद्र चव्हाण हे अध्यक्षपदी होते. असं रोज विविध विषयांवर हे ही व्याख्यानमाला चालणार आहे. मला खात्री आहे की सालाबादप्रमाणे ठाणेकर नागरिक जे आहेत, श्रोते जे आहेत, ते भरभरून प्रतिसाद देतील.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरात शैक्षणिक क्षेत्रात गेले एकोणनव्वद वर्ष अग्रेसर असलेली ब्राह्मण शिक्षण मंडळ ही संस्था उत्तरोत्तर प्रगत करत आहे. मंडळाच्या वीर सावरकर पथ येथील ज्ञानानंद स्कूल आणि ज्युनियर कॉलेज आणि science and commerce I C S E बोर्डाची मान्यता मिळाली असल्याची माहिती आज एका पत्रकार परिषदेत संस्थेचे चिटणीस केदार जोशी यांनी दिली. एकोणीसशे पस्तीस साली विजयादशमीच्या मुहूर्तावर प्रारंभ झालेल्या ब्राह्मण शिक्षण मंडळाचा ज्ञानयज्ञाचा प्रवाह अखंडपणे आजही कार्यरत आहे. ठाणे भूषण चिटणीस स्वर्गीय नंदकुमार जोशी आणि तत्कालीन विश्वस्तांचे अथक परिश्रम आणि मार्गदर्शनामुळे संस्था प्रगतीपथावर आहे. नवीन पिढी आणि देशाची शैक्षणिक गरज ओळखून शिक्षण देणं हे ब्राह्मण शिक्षण मंडळाचं ध्येय आहे. ठाणे शहरात संस्थेच्या शाळांच्या शाखांचा विस्तार वाढला आहे. महाराष्ट्र विद्यालय, वर्तकनगर प्राथमिक विद्यालय, द ल मराठे प्राथमिक विद्यालय, ब्राह्मण विद्यालय, त्याचप्रमाणे इतरही शाळांच्या माध्यमातून सध्या शैक्षणिक काम चालू असल्याची माहिती केदार जोशी यांनी दिली. ज्ञानानंद शाळेमध्ये संपूर्ण वर्ग हे डिजिटल आणि वातानुकूलित आहेत. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीच्या स्वतंत्र लॅब आहेत. विद्यार्थ्यांसाठी विशेष I T विभाग आहे, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली. ठाणे महानगरपालिका आणि मराठी विज्ञान परिषद ठाणे शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांकरता स्थापन करण्यात आलेल्या विज्ञान मंचच्या माध्यमातून दोनशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी, पासष्ट शिक्षक यांनी नुकतेच नेहरू तारांगण आणि नेहरू विज्ञान केंद्राला भेट दिली. या भेटीत विद्यार्थ्यांनी नेहरू तारांगण येथे प्रदर्शन कक्षाला भेट दिली. ग्रह, तारे, उपग्रह, खगोलशास्त्र यांच्याशी संबंधित उपकरणं बघितली. तसंच सौरमालेची रचना, कृत्रिम उपग्रह, ग्रहांवरील स्थिती याची माहिती घेतली. केंद्राच्या डोम थिएटरमधील सजीव खगोलशास्त्रीय शोचा अनुभव देखील यावेळेस विद्यार्थ्यांनी घेतला. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत.
लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
चितपावन ब्राह्मण मंडळ ठाणे या संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य ग्राहक पेठेचं उद्घाटन काल आमदार श्री संजय केळकर यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. दरवर्षी चित्तपावन ब्राह्मण मंडळ या संस्थेच्या वतीने या ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील तीन ते बारा जानेवारी या कालावधीमध्ये या ग्राहक पेठेचं आयोजन घंटाळे मैदान, नौपाडा, ठाणे पश्चिम येथे करण्यात आलं असल्याची माहिती श्री मिलिंद जोशी यांनी दिली. सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. या प्रदर्शनामध्ये सर्व प्रकारच्या ग्राहकोपयोगी वस्तू आपल्याला बघायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत. अगदी घरामध्ये किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूंपासून तर गृहशोभेच्या वस्तूंपर्यंत, त्याचप्रमाणे असंख्य प्रकारची वस्त्रप्रावरणं आणि खाद्य पदार्थांपर्यंतचे अनेक वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. या व्यतिरिक्त देखील फर्निचर, त्याचप्रमाणे गृहशोभेच्या वस्तू, किचनमध्ये लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे युटेन्सिल्स या सगळ्याची भरमार या ठिकाणी असेल अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण खरेदीसाठी या ग्राहक पेठेला अवश्य भेट द्या असं आवाहन या निमित्ताने श्री मिलिंद जोशी यांनी केलं. या निमित्ताने लकी ड्रॉचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे ग्राहकांनी या ग्राहक पेठेला अवश्य भेट द्यावी असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी देखील केलं.
चित्तपावन ब्राह्मण मंडळाच्या माध्यमातून गेली दहा वर्ष या ठिकाणी ग्राहक पेठ भरवली जाते आणि नवउद्योजक असतात त्यांना एक चांगली त्यांनी ते एक मार्केट मिळवून दिलं जातं. ठाणेकर तर नेहमीच जे जे चांगलं असेल त्या ठिकाणी भेट देतात, खरेदी करतात. आज या ठिकाणी या ग्राहक पेठेचं आज उद्घाटन झालं आहे आणि दहा दिवस हे साठ स्टॉल विविध प्रकारचे या ठिकाणी स्टॉल आहेत आणि त्या स्टॉलला ठाणेकर निश्चितपणे भेटी देतील. मी आवाहन करीन की अवश्य आणि अवश्य आपण या ठिकाणी भेट द्या आणि विविध प्रकारचे आपल्याला या ठिकाणी वस्तू, खाण्याचे पदार्थ असे विविध ज्याला म्हणता येईल वैशिष्ट्यपूर्ण अशा गोष्टी ज्या आहेत त्या या स्टॉलवर आपल्याला बघायला मिळतील. ठाणेकरांनी अवश्य या चित्तपावन ब्राह्मण मंडळाच्या ग्राहक पेठेला भेट द्यावी.
नमस्कार, मी मिलिंद जोशी, अध्यक्ष, चित्तपावन ब्राह्मण मंडळ ठाणे. आमच्या मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदा अकराव्या वर्षी घंटाळी मैदान, घंटाळी देवीच्या बाजूला ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. ग्राहक पेठेची आज सुरुवात झाली, म्हणजे आज दिनांक तीन जानेवारीपासनं बारा जानेवारीपर्यंत ही ग्राहक पेठ सर्वांसाठी खुली आहे. ग्राहक पेठेची वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आणि ग्राहक पेठेत खरेदी केल्यावर तुम्हाला लकी ड्रॉतर्फे एक पैठणी साडी जिंकण्याचीही तुम्हाला संधी आहे. या ग्राहक पेठेमध्ये जवळजवळ साठ एक स्टॉल्स आहेत. नेहमीप्रमाणे आपल्याला लागणाऱ्या नित्योपयोगी वस्तूंपासनं काही नाविन्यपूर्ण वस्तू देखील तुम्हाला इथे खरेदी करायला मिळतील सर्वांनी. त्यामुळे मी सर्वांना ठाणेकरांना आवाहन करतो की चांगल्या प्रकारच्या वस्तू आणि दर्जेदार माल खरेदी करण्याकरता आमच्या ग्राहक पेठेला भेट द्या. सकाळी अकरा ते रात्री नऊ, तारीख तीन जानेवारी ते बारा जानेवारी.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.